हॅलो, नमस्कार. आज मी स्कूलवरून आले, लेटच आले हो.
व्हिडिओ स्टार्ट करा लेट झालंय काय?
हो.
<laughs> हाय कर सगळ्यांना.
हाय.
आज वीराने व्हिडिओ स्टार्ट केले ना, वीराला यायचंय आज सगळ्यांसमोर. आता काय करते तू? किती वाजता आलीस तू स्कूलमधून?
आत्ताच आत्ताच आले.
टाइम काय झालाय आता? बारा वाजलेत.
बारा वाजले.
दादू पण आलाय ना? दादू आईकडे आहे ना?
हां.
हाय कर सगळ्यांना, चला welcome बोल.
हाय, Welcome.
आता तू काय करतेस ते पण दाखव.
अभ्यास, स्टडी,
मम्मी काय करणार आहे आता?
जेवण.
आणि वीरा करणार आहे अभ्यास. आज वीराने व्हिडिओ स्टार्ट केले. काय करतेस?
A B C D.
आज ना वीराला व्हिडिओ स्टार्ट करायची होती. मला बोलते तू व्हिडिओ नाही का काढले? म्हणलं नाही, उशिरा स्टार्ट करणार आहे.
Hello, welcome. आज मला बरं वाटतंय.
काल बरं नव्हतं का तुला? सर्दी झालेली, खोकला होता ना? आणि आता वीरा काय करते?
अभ्यास.
अभ्यास. वीरा स्कूलमधनं आली आणि जवळजवळ स साडेबारा वाजत आले. माझा अर्ध झालं आहे जेवण बनवून, थोडंच व्हायचं आहे. वीरा अभ्यास करते तोपर्यंत मी जेवण बनवते आणि मग नंतर बोलते तुमच्यासोबत. कलर केला आहे, जमत नाही अजून तिला एवढं प्रॉपर कलर करायला ना. थोडं थोडं केलं आहे अभ्यास. आता मी नंतर घंटागाडी आली, <laughs> व्हिडिओ आता बोलायला घेतला आणि घंटागाडी आली. आणि चिप्ससाठी रड लावले तिने, त्यामुळे आता ते खालती कचरा टाकायला जाईन ना मी, तर बोलते चिप्स पाहिजे मला. चला मी कचरा टाकून येते, नंतर मावशी आणि वीराला वाढते. चिप्स आणले तरी पण रड लावले. दुसरा पाहिजे.
देऊन टाक.
कुठला पाहिजे मग?
कांदा मला.
कांदेवाले संपले त्यांच्याकडे.
काकांना आवाज दे.
तू आवाज दे काकांना. घसा बसलाय हा, रात्रभर खोकते तरी पण चिप्स खायचे.
तू आवाज दे.
बघ तुझा आवाज जातो का? काकांना आवाज दे, खालती दुकान आहे तर.
तूच द्यायचा, तूच द्यायचा.
ओ भाऊ, कांद्याचा चिप्स संपलाय ना? भाऊ, कांद्याचा चिप्स संपलाय ना? बघ समजलं, संपलाय तिथं. हा एकच राहिलेला दिला त्यांनी. गपचूप खाऊन घे. पप्पा बघणारच आहेत आता तू काय खातेस ते.
हा, फ्रीजमधला बर्फ खायला पाहिजे. हा, लक्ष नसलं की फ्रीज फ्रीजर उघडून बर्फ खात बसते, तरी काहीच ठेवलं नाही मी. साचलेला बर्फ खाते का घाणेरडी? हा, तो किती घाण असतो बर्फ. घे चल, खाऊन घे चल. पप्पा आले तर परत ओरडतील तुला. हट्टपणा करते हल्ली वीरा जास्तच. पाऊस पण आहे आज भरपूर, त्याच्यामुळे कपडे आतमध्येच वाळत घातलेत. खोकला आहे तरी खाते ना? हा, घसा दुखत नाही ना आता बाळा? नाही, हे खाताना नाही घसा दुखत, इतर वेळेस दुखतं ना तुझा? हम्म. कशा रडायचं एवढं? हा, कश
दुसरं चिप्स पाहिजे.
हम्म, बरं व्हा आधी मग खा. आणि पावसाळ्यात बाहेरचं खायचं नसतं जास्त, कळलं का? याच्यात बघून खाते. तिथं बघायचंय तुला काय खाताना? खाऊन घे चल, जेवायचं आता लगेच. हा, आज एकदम साधा सिंपलच जेवणाचा बेत आहे. भाकरी केलं आणि भात आहे. आम्हाला भात एकदम कमी लागतो कारण भाकरी जास्त खातात. आणि हे आहे चवळीची आमटी, बटाटा टाकून केले. आणि पावसाळ्यात ना आमटी जास्त आवडते त्यांना खायला. कांदा टोमॅटो आणि ही आहे खोराटा चटणी, तर ती पण खूप आवडते त्यांना भाकरीसोबत. भ भले भाजी नसेल ना तरी पण ह्या चटण्या असल्या तरी जातात. लसूण खोबऱ्याची चटणी आहे. हे चाललेत एकविरेला, सोडे घेऊन चाललेत.
मी पण चालले.
आज पण मित्रांबरोबर चाललेत वीरा.
मी पण चालले.
तू पण चालले? पप्पा चाललेत बाबू.
मी पण.
त्यांना विचार आपण कधी जायचं एकविरेला?
एकवीर हे नवरात्री.
नवरात्रीत. आता मग आम्हाला तुम्ही अक्कलकोटला पण नाही नेलं, परत तिथं कोल्हापूरला गेले तिथं पण नाही नेलं, तिरुपतीला पण नाही ना नेलं वीरा आपल्याला.
पुढल्या
बॅग भरतात ते. ते प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा प्रवासात जात असतात तेव्हा स्वतःच्या हाताने काय ना काय बनवून घेत असतात. तर आज सोडे घेतलेत त्यांनी आणि त्यांच्या मित्रांना पण खूप आवडतं त्यांच्याच जेवण. मला बोलले की तू पण उद्या सकाळी काही करू नकोस, त्यातलेच मी थोडेसे तुम्हाला ठेवून जाईन. चालले आता घेऊन.
बस बस ना.
थोडी ठेवा, विहान पण असेल उद्या खायला.
हम्म.
सकाळी नाश्त्याची सोय होईल.
अंडा बिंडा
अकरा साडे अकरापर्यंत येतात ते, खाईल तो आल्यावर.
चल ते अंडा बिंडा चल.
वीरा कुठं चालले पप्पा? ये ही पण बॅग घेऊन निघाली. मग ते मला पण जायचे पप्पांबरोबर. त्यांना बोल या लवकर.
या लवकर.
हो चल.
मी पण जाणार आहे.
चार वाजता निघालेत आता. कुठल्या कपड्यांवर चाललीस? याच. काय काय घेतलं आणि बॅगेत तू?
हा पण घेते.
बाय कर पप्पांना, बाय कर. ते बॅग ठेवून येत आहेत ना, बाय कर.
पप्पा मला पण येऊ द्या.
थांब जरा, बॅग ठेवतो ही गाडीत जागा नाही.
पोचल्यावर फोन करा.
माझी पण न्या.
थांब जरा, मी काका घ्यायला बोलतोय. थांब, आलो, थांब.
चल आज चल, येत आहेत, चल तुला घ्यायला चल.
येऊ द्या.
काही जात असतात ना तर वीराला असं शांत करायला लागतो. बॅग वगैरे सगळं भरून तयार असते. थोडा वेळ झोप, मग तुला घ्यायला येत आहेत वीरा.
मला झोपायचं.
उद्या लगेच येणार आहेत पप्पा. तू असं करते ना म्हणून पप्पांचा मूड नाही होतो तुला नीट बाय करायचं.
जायचं.
तू मागे लागतेस जास्त.
जायचं म्हणून.
थोड्या जा. आता बॅग भरून ठेवलेस ना, मग जाशीलच ना.
ते जाणार जात.
झोपली पण नाहीस तू. हां, जेवलेस कधी? आणि अजून झोपायचा पत्ता नाही.
ते उद्या नाही येणार आहे, नंतर येणार आहे.
उद्या येणार आहे दुपारपर्यंत. अगं येतील बाय. उद्या दर्शन घेतील सकाळी, दुपारी काय त्यांचं मान द्यायचं असतील ते देतील कोंबडा वगैरे आणि मग येतील.
ते संध्याकाळी येणार आहे.
ओके ओके, तुला खाऊ आणणार आहेत ना?
तिथेच जाणार आहे.
चल, पप्पा बोललेत की अजून पंधरा मिनिटांनी मी घ्यायला येतो, तोपर्यंत वीराला झोपव जरा.
नाही झोपायचं.
मगाशी तो झोपलेली जेवायच्या आधीच इथं सोफ्यावर. हां
नाही इथं झोपायचं.
ओके, चला मी हिला झोपवते जरा.
नाही झोपायचं.
आता बॅग भरून ठेवले, मग येणारच ते घ्यायला. ते काय तुला फसून जाणार आहेत?
जाणार बसून.
नाही फसून जाणार. चला.
नाही झोपायचं.
साडेसहा वाजता आले विहान अभ्यास करायला. केलास का रे तिथं अभ्यास घरी?
केला.
साडेबारा वाजता तिथं गेलास, त्याच्यानंतर पाच ते सहा क्लास असतो, मधला वेळ होता तर जरा एक दीड तास केलास काय?
केला.
पप्पा गेले माहिती आहे एकविरेला?
माहिती.
वीरा झोपले आता. आत्ता पण बोलते की मम्मा मी थोडा ब्रेक घेऊन घेऊन अभ्यास करेन. इंग्लिशचा पेपर आहे, लेटर वगैरे काहीतरी असेल ना लिहायला, लेटर रायटिंग
लेटर येतो मला.
मला लिहून दाखवायचे. ओके. आणि आता काय ग्रामर करतोयस काय? काय काय कुठले कुठलं आहे ग्रामरचं?
पहिला, दुसरा, तिसरा, चौथा.
पण कुठलं आहे काय? टेन्स आहेत का काय आहेत?
काय?
टेन्स आहेत का काय आहेत?
टेन्स बिन्स नाही.
मग
डिटरमायनर्स, आर्टिकल्स,
मी मी इंग्लिशचं काय बघितलंच नाही वियान ग्रामरचं.
प्रिडिकेट.
बाकीचं झालं आहे तुझं माहिती आहे. ह्याला अभ्यास करत ठेवते मी. आता वीराला उठवायला जाते, उठते का बघते ती, कारण जाम तिने त्रास दिलाय, तब्येत बिघडली तिची.
वीरा उठले जवळजवळ सात वाजता, दिवा झाला माझा लावून आणि रडत रडून रडून हालत बघा काय केले. बेडवर पण चादरीवर उलट्या झाल्या तिला, कफ झालाय ना त्याच्यामुळे रडली की त्रास होतोय. ते पप्पा गेले तिला ठेवून एकविरेला, त्याच्यामुळे जास्त ती नाही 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 आहेत आहेत येत आहेत येत आहेत. तू तू आता फोन केलेला ना, ये जवळ ये. रडून रडून वीराने अवस्था बघा काय करून घेतली ना. साडेपाच वाजता तिला झोपवली आणि आत्ता ज सात सव्वा सातला उठली. आणि मी एकीकडे विहानचाच अभ्यास घेते आणि हिला पण घेतले. थोडंसं थंडी वाजत होती तिला आणि वॉमिटिंग पण झालं. ते पप्पा गेल्यापासून रडले ना भरपूर, कफ झाला आहे त्याच्यामुळे थोडाफार होतं. आणि आता ना व्हायरल आहे त्याच्यामुळे एकदमच नर्वस झाले. तिला आता फ्रेश केलं मी आणि आता तिला विचारलं तर काहीच सांगत नाही काय खायला पाहिजे वगैरे. करते मी तिला शिरा खूप आवडतो ना, तर शिराच बनवते आता. वीरा एवढं रडतात का, एवढं रडतात? तुला माहिती आहे ना दादाची एक्झाम सुरू आहे, तुझी पण आता मंडेपासून एक्झाम सुरू होईल. आजारी पडून कसं जमेल बाळा? आणि आजपासून चा गेले ती स्कूलला, आता उद्या पण आहे, परत मंडेपासून स्कूल आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं घेतील तिचा पण अभ्यास ना आता टीचर. एक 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 सबमिट करून देणं पण सुरू आहे. नीट बस बाळा. हवा आला. तुला अभ्यास करत ठेवलेला ना तिथं? हां, लगेच ब्रेक घ्यायचा असतो याला. आता काय नाही, हिला शिरा देते करून. तू खाशील शिरा? मग काय खाशील? अरे चिप्सचं नाव काढू नको, हिला त्रास होतो अगं. तो तुला सगळं चालतं पण त्या पोरीला लगेच पावसाळ्यामध्ये जाम त्रास होतो. वीरा तुला काय पाहिजे?
जायचं बाप्पांकडं.
हो ग हो, चपात्या पण व्हायच्या, चपात्या करते आता यांना.
मम्मी, इंग्लिशच्या पेपरमध्ये फक्त वीस मार्काचे पॅसेजेस, दहा मार्काचे क्रिएटिव्ह रायटिंग, दहा मार्काचे हे, दहा मार्काचे हे, म्हणजे मला इझी होईल पासिंग.
माहिती आहे मला, घेते तुझा पण बाळा. चपात्या व्हायच्या, हिला शिरा करते आता, शिरा भरवते.
मम्मी, मी बाहेर अभ्यास करतो मग.
हां, व्हिडिओ एंड करायची आता? नको, ही पण चिडचिड लावलं ना, हिला घेते मी.
ओके,
हो पप्पांना व्हिडिओ कॉल करू आता आपण, पप्पांना व्हिडिओ कॉल. पप्पा गाडीमध्ये होते ना. हो जाऊ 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 जाऊ. हो ग बाळा हो. अगं पप्पा तुला बोलले ना मी येतोय येतोय, ते भट्टीवर गेलेत, जरा थांब. शांत केली हिला जरा, खूप रडत होती. तर चला अशा चिडचिड ह्याच्यात ना मन नाही लागत माझं पण कशातच. तर व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या. आपण लवकर भेटू पुढच्या सर्वांना. Bye bye.
bye bye and take care. Veera bye कर.